Going to learn ascending order and descending order. हा who are you?
I am
Very nice. हा who are you?
I am sixty-seven. I am forty. I am fifty-seven. I am thirty-five.
Very nice. Ascending order. Ascending order. बघा बरं असेंडिंग लहानापासून मोठ्याकडे चढता क्रम आलाय का ह्यांचा? बघा आलाय का? व्हेरी नाईस छान. कोण वाचते रे ही संख्या? हा वाच.
टीचर
Twenty-six, thirty-five, forty-eight, fifty-seven, sixty-seven.
हा.
ओ टीचर मैं बोलूं
व्हेरी नाईस हा. डिसेंडिंग ऑर्डर.
ओ टीचर मैं
डिसेंडिंग ऑर्डर.
टीचर
हा आता डिसेंडिंग बघा. पहिल्यांदा सर्वात मोठी संख्या आहे का? आले का ह्यांचं? हा व्हेरी नाईस. कोण वाचते संख्या?
टीचर.
हा वाच. हा.
Sixty-seven, fifty-seven, forty-eight, thirty-five, twenty-six.
Very nice.